सांगलीच्या जागेचा तिढा कायम, उद्धव ठाकरे निर्णयावर ठाम, निर्णय पुन्हा दिल्लीकडे. SANGLI महाविकास आघाडीच्या बुधवारी मुंबईत झालेल्या बैठकीत सांगलीच्या जागेचा तिढा सुटलेला नाही. काँग्रेसच्या नेत्यांनी आम्ही SANGLI सोडू शकत नाही अशी ठाम भूमिका मांडली. त्यावर उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आमच्या सांगलीच्या उमेदवारांनी प्रचारही सुरू केल्याचा पुनरुच्चार केला. तसेच दिल्लीतील नेत्यांशी बोलणार असल्याचं ठाकरे यांनी सांगितलं. महाविकास आघाडीतील उद्धव सेनेने सांगलीसाठी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतरही काँग्रेसने सांगलीच्या हक्काच्या जागेवरील दावा सोडलेला नाही. या जागेच्या अंतिम टप्प्यातील चर्चेसाठी बुधवारी आघाडीतील प्रमुख नेत्यांची मुंबईत बैठक झाली. त्याला ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासह काँग्रेसकडून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि बाळासाहेब थोरात आदी उपस्थित होते. या बैठकीत शरद पवार यांनी SANGLI मतदारसंघाबाबत काँग्रेसच्या भूमिकेचा निरोप ठाकरे गटाला दिला, परंतु शिवसेनेकडून सांगलीबाबत तडजोड करण्यास नकार देण्यात आला. सांगलीसह तीन जागाबाबत निर्णय झाल्याशिवाय महाविकास आघाडीची एकत्रित पत्रकार परिषद घेता येणार नाही असं काँग्रेसने स्पष्ट केलंय. त्यामुळे आजची महाविकास आघाडीची बैठक सांगलीबाबत कोणत्याही निर्णयाविना संपली. गुरुवारी पुन्हा सकाळी या विषयावर चर्चा होईल. काँग्रेसच्या दिल्लीतील श्रेष्ठींसोबत ठाकरे गटांकडून चर्चा केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.